अनेकदा असं होतं ना की आपल्याकडे काहीतरी फंक्शन आहे किंवा खूप सारे पाहुणे येणार आहेत आणि मग आपण काय बनवायचं जेवायला, हे बनवू का ते बनवू, अशा प्रकारचे किंवा ह्यापेक्षा वेगळेसुद्धा अनेक विचार आपल्या डोक्यामध्ये त्यावेळेला घोळत असतात. आणि मग असं होतं ना की एकदम अनवधानाने आपण एखादी गोष्ट विसरून जातो आणि एकदम शेवटी आपल्या लक्षात येतं की अरे आपण ही गोष्ट तर केलीच नाही, पण आपण कसंबसं ते सावरून घेतो. तसंच काहीसं आजच्या व्हिडिओमध्ये आहे. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, जो तुम्हाला तुमच्या मेन्यूमध्ये एक आयटम, छान खाण्याचा पदार्थ असा ॲड करायला लावेल. आता जवळच दीपा अमावस्या येते, ज्याला आपण मराठीमध्ये गटारीसुद्धा म्हणतो. त्याला काय मेन्यू करायचा त्याच्यातला एक उत्तम पर्याय मी आज तुम्हाला देणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. आज आपण करणार आहोत आंध्र स्टाईल पेपर चिकन. तर त्याच्यासाठी मी इथे थोडंसंच चिकन घेतलेलं आहे, बोनलेस, आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता त्याच्या मॅरिनेशनची तयारी करायची. तर त्याच्यासाठी मी सुरुवातीला इथे लाल तिखट घातलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात धनेपूड, मग जिरेपूड, नंतर आलं लसूण पेस्ट, त्याच्यानंतर बारीक चिरलेला कढीपत्ता. येस, ह्या पदार्थामध्ये कढीपत्ता अतिशय युनिक अशी जागा घेतो. त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याच्यानंतर बारीक चिरलेला लसूण, मीठ, हे सगळं घालायचं आहे आणि त्याच्यावर वरतून थोडंसं लिंबू पिळायचं आहे. आता नावामध्येच पेपर आहे, पण मी इथे तीच बरोबर क्लिप घालायला <laughs> विसरलेली आहे.
पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल Masaledar Cafe -by Payalला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते.
हे सगळं घालून आपण हे छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेशन आपलं तयार आहे. आपण छान एकत्र करून घ्यायचंय. जसं मी मगाशी म्हणाले तसं बरोबर महत्त्वाचा पार्ट मी इथे रेकॉर्ड करायला विसरले. मला वाटलं कॅमेरा चालू आहे पण तो बंदच होता.
आता हे मॅरिनेशन करून आपण थोड्या वेळ बाजूला ठेवू शकतो किंवा आपण लगेचसुद्धा हे करू शकतो. त्याच्यासाठी आता हे सगळं एकत्र झाल्यावर थोडंसंच अगदी पाणी घालायचं आहे. आता मी इथे मॅरिनेशन करून ठेवत नाहीये आणि नंतर याच्यात कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि हे सगळं परत एकदा एकत्र करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर सगळ्या तुकड्यांना अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. तसंच कॉर्नफ्लॉवर बरोबर आपण ह्याच्यामध्ये तांदूळाचं पीठसुद्धा घालू शकतो, ज्याच्यानी ह्याला एकदम छान असा कुरकुरीतपणा पण येईल. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला हे सगळं डीप फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणून छान असे बारीक तुकडे मी केलेले आहेत इथे चिकनचे. आता कढई गरम करत ठेवायची, त्याच्यात तेल घालून तेल छान असं कडकडीत गरम झालं पाहिजे आणि मग आपण हे चिकनचे जे पीसेस आहेत ते छान असे डीप फ्राय करून घेणार आहोत. आपण इथे हे सगळे तुकडे डीप फ्राय करणार आहोत, त्यामुळे शिजलेत नाही शिजलेत याचा काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण जर आपल्याला असं लक्षात आलं की हे व्यवस्थित छान क्रिस्पी असे तळून झालेले आहेत तर लगेच काढून घ्यायचे, कारण नाहीतर चिकन चुई होऊ शकतं. तुम्ही बघताय ना कसं मस्त एकदम लाले लाल छान चिकन तयार होत आलेलं आहे आपलं. अशाच प्रकारे छान उलटपलट करून आपण हे सगळे तुकडे व्यवस्थित छान डीप फ्राय करून घ्यायचे. वा वा वा, इतकं सुंदर दिसतंय ना दिसायला आणि वासही एकदम अप्रतिम येतो. आता हे सगळं तळून झाल्यानंतर आपल्याला गार्निशिंगसाठी काही गोष्टी हव्या आहेत, त्याही आपण इथे डीप फ्राय करून घेऊयात. त्याच्यासाठी मी मोठी अशी मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे सगळं आपण तेलामध्ये छान असं 1-2 सेकंदासाठी डीप फ्राय करून घ्यायचं. बास, गार्निशिंगची तयारी पण आपली इथेच कंप्लीट झालेली आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आपलं गार्निशिंग. तर आता तुम्ही बघताय ना किती मस्त लाले लाल असं हे चिकन तयार झालेलं आहे आणि पेपरचा म्हणजे काळी मिरीचा स्वाद इतका सुंदर लागतो ह्याच्यामध्ये आणि त्याच्यावर लिंबू, आहाहा, अतिशय अप्रतिम असं होतं. मग काय, माझा आत्ताच्या अमावस्येचा म्हणजेच गटारीचा मेनू ठरलेला आहे. हा एक आयटम तर माझा असणारच आहे. तर तुम्हीसुद्धा आपल्या घरी हा आयटम नक्की करून बघा, घरच्यांना पाहुण्यांना नक्की खायला घाला आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच Masaledar Cafe -by Payal या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा, कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगत जा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते.
तर वेळ न घालवता नक्की करून बघा. आपण भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर असंच घरचं खा आणि स्वस्त रहा.